हिंगोली जिल्हा रुग्णालयाला भारत सरकारचा मुस्कान पुरस्कार मिळाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचा जिल्हाधिकारी यांच्या हस्ते सत्कार. हिंगोली. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकारद्वारा जिल्हा रुग्णालय बालरोग विभाग हिंगोली यांना महाराष्ट्र राज्यातील पहिला व भारत देशात दुसरा मुस्कान पुरस्कार प्राप्त झाला आहे. त्या अनुषंगाने आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचा प्रभारी जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याविषयी आपल्यासोबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस आहेत, ऐकूया.
आज मुस्कान कार्यक्रमाअंतर्गत आपल्याला राष्ट्रीय लेवलचा हा महाराष्ट्रामध्ये पहिला आणि राष्ट्रीय लेवलचा दुसरा असा पुरस्कार देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये लहान मुलांचे चार विभाग अंतर्भूत होते. या चारही विभागामध्ये आपण अव्वल ठरलेलो आहोत. आपल्याला प्लॅटिनम सर्टिफिकेट मिळालेलं आहे. 91.5% एवढ्या मार्कांनी आपल्याला हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे. याच्या अनुषंगाने आपल्याला दरवर्षी 8 लाख याप्रमाणे अर्धा पैसा हा कर्मचाऱ्यांना आणि अर्धा पैसा हा रुग्णालयासाठी असा स्टेट नॅशनलकडनं आपल्याला प्राप्त होणार आहे. तर त्या अनुषंगाने मी सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो.
आज.